हॅलो, नमस्कार. आज रविवार. आज आमची मुलं निघालेली आहेत नवीन टार्गेट घेऊन. ते आहे तब्बल 10 किलोमीटर नॉर्मल रन. हळूहळू आपण आपला स्टॅमिना, आपलं कौशल्य, आपली क्षमता कशी विकसित करू शकतो त्याचं हे उदाहरण. गेल्या काही रविवारपासून आम्ही 5 kilometre, 6 kilometre, 8 kilometre running करत करत आज 10 किलोमीटरला पोहोचलेलो आहोत. आणि हे नॉर्मल रन असणार आहे, फक्त क्षमता तपासण्यासाठी. थंडी खूप आहे, पण त्या थंडीपेक्षाही जास्त मोठं काय आहे, तर ते आमच्या या लेकरांचं स्वप्न. मित्रांनो, खरी स्वप्न तीच असतात जी तुम्हाला झोप येऊ देत नाहीत, अक्षरशः तुमची झोप उडून टाकतात. जर तुमचा तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या स्वप्नांवर विश्वास असेल तर कसलेही खड्डे येऊ द्यात, कसलेही अडथळे येऊ द्यात, ते तुम्हाला रोखू शकत नाहीत. हे ही मुलं लहानपणातच अनुभवत आहेत. जिल्हा परिषद शाळेतील मुलं, अभिमान मराठी शाळेचा, उगवणारा सूर्य आणि हे उगवणारं भारताचं भविष्य. अमेझिंग, सरप्रायझेबल, चक्क 10 किलोमीटर रनिंग पूर्ण करणारा हा आहे स्वराज. दुसरा स्वराज उर्फ शंभू आहे राज. राज आणि त्या पाठोपाठ हा कार्तिक आणि सगळ्यांना आधार देत या पूर्ण टीमचं लीड करणारा स्वप्नील.